मग इन्शुलिन हे जर कारण असेल आणि आमचं लक्ष कुठे आहे मग ब्लड शुगरवर आहे, म्हणजे रूट मुळाकडे बघण्याच्या ऐवजी आम्ही बघतोय कुठे, आम्ही ग्लुकोजकडे बघतोय. त्याच्यामुळे आमची दिशाच चुकलेली आहे.
हं.
डायबिटीसच्या बद्दलचं अंडरस्टँडिंगची दिशा चुकलेली आहे. म्हणजे डाय जर इन्शुलिन आहे आणि इन्शुलिन वाढलेलं तुमचे लेवल तुमच्या आधी लक्षात आली, ज्याला प्री डायबिटीस म्हणतो आम्ही, की जर इन्शुलिन तुमचं दहाच्या पुढे असेल तर तुम्ही प्री डायबिटिक म्हणजे मधुमेहपूर्व अवस्थेत आहात आणि पुढे चालून पाच वर्षांनी दहा वर्षांनी तुम्हाला डायबिटीस होणार आहे. त्या लेव्हलला जर लोक आपण शोधू शकलो आणि त्यांनी मी सांगतो ती लाईफस्टाईल फॉलो केली तर त्यांना कधीच डायबिटीस होणार नाही. तर हा एक मोठा जर
सर, हा माझा सी व्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या Maharashtra चा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल Maharashtra, रोजगारक्षम Maharashtra.
सर्वसामान्य लोकांपेक्षा सुद्धा, म्हणजे आता मी जरी तेहतीस चौतीस वर्ष अध्यापनाच्या क्षेत्रात आहे, पण हे जे स्थूलत्व आणि मधुमेहमुक्त विश्व अभियान मी सुरू केलं आहे हे दोन हजार तेरापासून चालू आहे, म्हणजे अकरा वर्ष झाली या गोष्टी. त्या अभियानात जे आम्ही शिकलो म्हणजे डायबिटीस विषयी मुख्यतः, तर मुळामध्ये सर्वसामान्य लोका लोकांना डायबिटीसची जे काय माहिती आहे ते डॉक्टरांनी त्यांना सांगितलं तेच माहिती आहे. कारण सर्वसामान्य लोकांना आम्ही जे सांगतो की बा आयुष्यभर तुला गोळ्या घ्यायच्या आहेत, दुसरा काही इलाज नाही आहे, तेच लोकांना माहिती आहे, तेच लोक तेच त्यांचं ज्ञान आहे.
बरोबर.
आम्ही काय शिकलो, आम्ही हे शिकलो की डायबिटीस हा आजार आता सध्या तुम्ही जर बघितलं तर सगळ्यांचा फोकस कशावर आहे की रक्तातली साखर कमी करणे.
हं.
आता रक्तातली साखर हा मुख्य प्रश्न आहे का डायबिटीसमध्ये? मी जे तुम्हाला सांगितलं आता की इन्शुलिन वाढल्यामुळे सगळी गडबड आहे.
हं, हं.
मग इन्शुलिन वाढलं, आता इन्शुलिन वाढल्यामुळे काय काय गडबड होतात आणखी, म्हणजे नुसतं डायबिटीस होतं असं नाही, वजन वाढतं सांगितलं, पोट सुटतं सांगितलं, ब्लड प्रेशर वाढतं, मुलींमध्ये मासिक पाळी नियमित न येण्याचं P C O D P C O S जे आहे ते होतं, मुलं होत नाहीत, त्याच्यानंतर हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढते, बॅड कोलेस्ट्रॉल जो असतो तो वाढतो. म्हणजे एकही चांगली गोष्ट इन्शुलिन वाढल्याने होत नाही. त्याच्यातलंच एक टाईप टू डायबिटीज आणि इन्शुलिन रेझिस्टन्स सगळं आहे. मग इन्शुलिन हे जर कारण असेल आणि आमचं लक्ष कुठे आहे मग ब्लड शुगरवर आहे, म्हणजे रूट मुळाकडे बघण्याच्या ऐवजी आम्ही बघतोय कुठे, आम्ही ग्लुकोजकडे बघतोय. त्याच्यामुळे आमची दिशाच चुकलेली आहे.
हं.
डायबिटीसच्या बद्दलचं अंडरस्टँडिंगची दिशा चुकलेली आहे. म्हणजे डायबिटीसचं कारण जे आहे, जर इन्शुलिन निर्माणच झालं नाही तर तुम्हाला टाईप वन डायबिटीस होतो.
हं.
आणि जर खूप जास्त निर्माण झालं, इन्शुलिन रेझिस्टन्स आला, तर तुम्हाला टाईप टू डायबिटीस होतो. म्हणजे डायबिटीस होण्यामागचं कारण इन्शुलिन हे आहे. जर असं जर असेल तर ते इन्शुलिन वाढताना त्याचं मॉनिटरिंग करणं, तुम्ही कधी ऐकलंय का की एखाद्या डॉक्टरांनी तुम्हाला फास्टिंग इन्शुलिन करायला सांगितलंय? फास्टिंग शुगर सगळेच करतात. आता आम्ही कॅम्पेनमध्ये सांगतो की फास्टिंग इन्शुलिन करा, तर लोक आम्हाला वेड्यात काढतात की हे कशासाठी करता तुम्ही? अरे बाबा, कारण जर इन्शुलिन आहे आणि इन्शुलिन वाढलेलं तुमचे लेवल तुमच्या आधी लक्षात आली, ज्याला प्री डायबिटीस म्हणतो आम्ही, की जर इन्शुलिन तुमचं दहाच्या पुढे असेल तर तुम्ही प्री डायबिटिक म्हणजे मधुमेह पूर्व अवस्थेत आहात आणि पुढे चालून पाच वर्षांनी दहा वर्षांनी तुम्हाला डायबिटीस होणार आहे. त्या लेव्हलला जर लोक आपण शोधू शकलो आणि त्यांनी मी सांगतो ती लाईफस्टाईल फॉलो केली तर त्यांना कधीच डायबिटीस होणार नाही. तर हा एक मोठा जो यातला भाग आहे की डायबिटीसला समजून घेण्यामध्ये चूक झाली आमची. दुसरी गोष्ट अशी झाली की डायबिटीस हा रिव्हर्सिबल आहे की नाही. म्हणजे डायबिटीस हा एकदा लागला, आता त्याच्यामध्ये अनेक पुस्तकही लोकांनी लिहिलेली आहेत की डायबिटीसशी मैत्री करा, म्हणजे काय की तो राहणारच आहे, म्हणजे आयुष्यभर तुम्ही गोळ्या खायच्याच आहेत तुम्हाला. तर हे असं आवश्यक नाही. मुळामध्ये टाईप टू डायबिटीस हा जीवनशैली बिघडल्यामुळे होणारा आजार आहे आणि हे जेव्हा आपल्या लक्षात आलं, मग जीवनशैली बिघडल्यामुळे झालेल्या आजाराला सोल्युशन काय असणार आहे? जीवनशैली सुधरवा.
जीवनशैली सुधारणं. हं.
दुसरं काय असणार आहे त्या जीवनशैलीमध्ये?
बरोबर.
कारण सगळ्या गाईडलाईन डायबिटीस ट्रीटमेंटला काय सांगतात, हेच सांगतात की आधी तीन महिने जीवनशैली सुधारण्याचा सल्ला द्या. पण दुर्दैवाने जी जीवनशैली आम्ही आज सांगतो डायबिटीसच्या लोकांना, ती काय सांगतो आम्ही? आम्ही सांगतो दर तीन चार तासाला खा आणि व्यायाम करा. तर व्यायाम करा तर आम्ही सांगतो की साडेचार किलोमीटर चाला, हे आम्ही सांगतोच. पण आम्ही सांगतो की दोनच वेळा जेवा. आणि आधी लोकं सांगतात की तीन चार तासाला खा.
हं.
आता मी ते तुम्हाला इन्शुलिनचं सगळं वर्णन करून सांगितलं, तुम्ही तर तीन दर तीन चार तासाला खाल्लं तर तुम्ही इन्शुलिनची मापं टाकत राहणार, तुमचं इन्शुलिन कधीच कमी होणार नाही, ते वाढलेलं राहील, तुमचं वजनही कमी होणार नाही, इन्शुलिन रेझिस्टन्स कमी होणार नाही आणि तुमचा डायबिटीस कधीच नीट होणार नाही.
बरोबर. हं. हं. बरोबर.
मग हे समजून घेण्याची आवश्यकता आहे की आता लाईफस्टाईल सांगणं म्हणजे काय करायचं. आणि समजा तुम्ही डायबिटॉलॉजिस्ट आहात, फिजिशियन आहात आणि गेली वीस वर्ष प्रॅक्टिस करता आणि तुम्ही एकही पेशंटचं जर औषध बंद केलेलं नसेल डायबिटीसचे किंवा कमी केलेलं नसेल, आणि मी तर एक एक म्हणजे पब्लिक हेल्थ एक्सपर्ट आहे, मी काय प्रॅक्टिस करणारा डायबिटॉलॉजिस्ट किंवा फिजिशियन नाही आहे, मी तर एका कॉलेजमध्ये शिकवणारा अध्यापक आहे, संशोधक आहे, आणि मी जर तुम्हाला शेकडो उदाहरणं दाखवत असेल किंवा हे असं केल्याने लोकांचा डायबिटीस त्यांच्या गोळ्या बंद झाल्या, तर ह्याच्याकडे बघायचं कोणी बघायला हवं?
बरोबर.
म्हणजे तुम्ही मला जेव्हा सांगता लोकं किंवा तुम्ही रिसर्च पेपर पब्लिश करा, आम्ही करूच, आम्ही आम्ही आमचं काम करू.
येस. हं.
पण जर तुम्ही एखादी गोष्ट करू शकत नाही आहात प्रॅक्टिस करताना आणि दुसरा कोणी करत असेल तर विज्ञान काय आहे शेवटी? विज्ञान म्हणजे डोळे उघडे ठेवा, कान उघडे ठेवा आणि इगो बाजूला ठेवा आणि दुसरा काय करतो ते बघा, करून बघा तुमच्या पेशंटवर, आणि जर फायदा झाला, शेवटी काय की सगळेजण आपण समाजासाठीच काम करतो ना, म्हणून अशा प्रकारचा अप्रोच लाईफस्टाईलचा हा बदलणं आवश्यक आहे.
बरोबर.
तिसरी गोष्ट अशी आहे की ब्लड शुगर किती आहे याच्यावर त्याला किती औषध द्यायची आणि त्याला लाईफस्टाईल सांगायची की नाही हे ठरवण्याची आवश्यकता नाही आहे. म्हणजे ब्लड शुगर कोणाची तीनशे असेल, चारशे असेल, तर त्याचा दुसरा एक जे मोजमाप आहे ते म्हणजे H B A one C नावाची तपासणी, म्हणजे ग्लायकोसायलेटेड हिमोग्लोबिन.
हं, हं.
म्हणजे त्याच्यातून आपल्याला तीन महिन्याचं ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज समजतं. ते पाच पॉईंट सहापर्यंत नॉर्मल असतं. पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चारला प्री डायबिटीस म्हणतात आणि सहा पॉईंट पाचच्या पुढे गेले की डायबिटीस म्हणतात. आता ब्लड शुगर करण्यामध्ये अडकाय बऱ्याच लोकांना असं वाटतं की ब्लड शुगर खूप महत्त्वाची आहे, पण भारतीय मनोवृत्ती कशी आहे की डायग्नोसिसला घाबरण्याची मनोवृत्ती आहे. उद्या मी कोणाला सांगितलं ब्लड शुगर करून ये, तो आज काय करतो, कमी खातो, गोड तर मुळीच खात नाही, आणि काही लोक चार पाच किलोमीटर पळून सुद्धा येतात.
हं, करेक्ट. <chuckles> करेक्ट.
उद्या ब्लड शुगर नॉर्मल, मग पुन्हा वर्षभर गुलाबजाम रसगुल्ला खायला मोकळा. त्याचं जर एच बी एन सी केलं मी तर ते तीन महिन्याचं ॲव्हरेज आहे.
हं.
पंधरा दिवसापूर्वी खाल्लेले बालाजीचा प्रसादचे लाडू असतात ते पण त्याच्यात दिसतात.
हं. हं. हा पंचावन्न मिनिटाचा काय फंडा आहे?
हां, तर म्हणजे पंचावन्न मिनिटाचा फंडा काय की इन्शुलिन निर्माण व्हायला जी सायकल आहे ते पंचावन्न मिनिटात आहे.
हं.
कारण एखादी वस्तू तयार करायला तर रॉ मटेरियल लागतं, ते एकदा तयार झाली की रॉ मटेरियल संपलं, मग ते पुन्हा गोळा करायला लागेल.
ओके. हं. हं. हं.
तो पिरियड एक पंचावन्न मिनिटाचा आहे. त्याच्यामुळे आता म्हणजे म्हणून मी जे सांगतो की डायबिटीसबद्दल काय आम्ही शिकलो तर ब्लड शुगरकडे नुसतं बघू नका, एच बी एन सीकडे बघू नका.
हं.
त्या वाढलेल्या ब्लड शुगरमुळे त्याचं कुठलं इंद्रियाला डॅमेज झाला आहे का, एंड ऑर्गन डॅमेज ते बघा, किडनी कशी आहे बघा, रेटाना कसा आहे बघा, त्याचे नर्व्स कसे आहेत बघा. त्याला काही परिणाम झालेला नसेल तर भले त्याचं एच बी एन सी नऊ असो, दहा असो किंवा शुगर त्याची तीनशे असो, त्याने काही फरक पडत नाही. त्याला सेफली लाईफस्टाईल सांगता येते. आणि मी तर अनेक दहापेक्षा जास्त एच बी एन सी असलेल्या लोकांना लाईफस्टाईल सांगून त्यांना पाच ते सहा महिन्यामध्ये सहाच्या खाली आणलेलं आहे. त्याच्यामुळे तो विषय नाही आहे. अजून एक शिकलो आम्ही की हायपोग्लायसेमिया होतो, म्हणजे डायबिटीसच्या पेशंटला जेव्हा तुम्ही औषधं घेत असता ती शुगर कमी करतात, मग शुगर कमी केली की त्या माणसाला कधी चक्कर येते, हातपाय थरथरतात, घाम येतो.
हं. हं. भोवळ येते. हं, हं.
मग हायपोग्लायसेमियाला घाबरून मग काय आपण औषध देणं बंद करतो का? नाही, द्यावेच लागतात. आपलं काम काय डॉक्टर म्हणून की त्याला हायपोग्लायसेमियाविषयी एज्युकेट करायचं, शिकवायचं की काळजी कराय म्हणजे त्याची काळजी घ्यायची कशी हे शिकवायला पाहिजे. की तुम्ही ग्लुकोमीटर घरी ठेवा, तुमचं आम्ही आम्ही सांगतो कॅम्पेनमध्ये की ग्लुकोमीटर घ्या, असा त्रास झाला तुम्हाला तर तुम्ही मोजा, ऐंशीच्या खाली गेलं तर गोड खा.
हं.
म्हणजे त्याला घाबरून त्याचा बाऊ करायचं कारण नाही. आणि हायपोग्लायसेमिया जेव्हा होतो याचा अर्थ काय की त्याचा आता औषधाचा डोस कमी करायची वेळ आलेली आहे, म्हणजे आम्ही त्याला गुड न्यूज समजतो. तर हे पण आम्ही त्याच्यामध्ये शिकलो आहे. आणि अजून एक शिकलो शेवटचं की वजन कमी झाल्यावरच डायबिटीसमध्ये सुधारणा होते असं खूप लोकांचा समज आहे.
हां.
प्रत्यक्षात काही लोक एवढे बारीक असतात की त्यांच्याकडे अजून लूज करायला वजनच नसतं, आणि त्यांचं वजन कमी होण्याचं कारण काय असतं की अनकंट्रोल डायबिटीस किंवा मेटफॉर्मिनसारखी औषधं.
हं.
मग जेव्हा ते ही लाईफस्टाईल फॉलो करतात आणि त्यांचा ब्लड शुगर कंट्रोल वाढतो तेव्हा ॲक्च्युली त्यांचं वजन वाढतं, कमी होत नाही. या चार पाच गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये शिकलो.
आता पंचावन्न मिनिटाचा जो विषय निघाला त्या अनुषंगाने मला असं की बा नेमकं हे लाईफस्टाईल काय आहे बुवा, काय करायचं तुम्ही, या ते चार पाच गोष्टी फक्त महत्त्वाच्या सांगतो की यात पहिला सल्ला असा आहे की कडक भुकेच्या दोन वेळा ओळखा आणि दोन वेळा जेवा, हा पहिला सल्ला आहे.
हं.
आता ह्या वेळा का काय असतील, कुठल्याही असू शकतात, त्याच्यामध्ये किती तासाचं अंतर पाहिजे असा कुठलाही नियम नाही.
ओके.
तुमच्या भुकेच्या वेळा हे तुमच्यासाठी टाइम टेबल.
हं.
दुसरी गोष्ट, पंचावन्न मिनिटात संपवा, कारण इन्शुलिन एकदाच तयार करायचं आहे, पंचावन्नच्या पुढे गेलं दोनदा तयार होईल.
हं.
म्हणून तिसरी गोष्ट, जेवणामध्ये कार्बोहायड्रेट कमी करा आणि प्रोटीन वाढवा. याचा अर्थ बाजारातून कुठलं प्रोटीन पावडर आणून खायची गरज नाही. त्याचा एक खाण्याचा क्रम तुम्हाला मी सांगेन नंतर, त्या त्या क्रमाने खाल्लं तर तुम्हाला सगळं व्यवस्थित मिळणार. चौथी महत्त्वाची गोष्ट, डायबिटीज नसला तरी गूळ, साखर, मध, शुगर फ्री म्हणजे गोड पदार्थ जेवढे कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं, कारण साखरेची साखरेचं व्यसन लागतं माणसाला आणि साखरेचा आरोग्यासाठी काहीही उपयोग नाही.
हो. नाही.
तर हे आहाराच्या चार गोष्टी सांगितल्या, ह्याच्याबरोबर व्यायाम सांगितलेला आहे की साडेचार किलोमीटर वॉकिंग करा रोज किंवा बारा ते पंधरा किलोमीटर सायकल चालवा.
हं. हं. हं.
तुम्हाला घरातच व्यायाम करायचा आहे तर पंचेचाळीस सूर्यनमस्कार घाला. तर ही साधी सोपी ही जीवनशैली आहे आणि कोणी करायचे नाही, तीन प्रकारच्या लोकांनी करायचे नाही, त्यांना याचा उपयोग नाही, त्यांना याची गरज नाही.
येस. हं.
एक म्हणजे अठरा वर्षाखालची लहान मुलं, दुसरं गरोदर आणि स्तनदा माता ज्या मुलाला अंगावर पाजतायत, तर मूल नऊ महिन्याचं होईपर्यंत त्यांनी करायचं नाही.
हं. हं.
आणि टाईप वन डायबिटीसचे लोक, कारण टाईप वनमध्ये इन्शुलिन तयारच होत नाही, त्यामुळे त्यांना याचा उपयोग होत नाही.
हं. नाहीये. करेक्ट.
तर अशा पद्धतीची ही जीवनशैली आहे, या अशा पद्धतीने केली तर नक्कीच तुम्हाला फायदा होतो.
हं.